Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चविष्ट आणि एकदम झणझणीत एकदम सोप्या पद्धतीने घेवड्याची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. घेवड्याच्या शेंगाची सुकी भाजी एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला बघून कळत असले एकदम टेस्टी भाजी होते. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे जर थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे पण चविष्ट चव एकदम मस्त खमंग अशी लागते बघा. नक्की या पद्धतीने घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी करून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी इथे अर्धा किलो घेवड्याच्या शेंगा अशा नीट करून अशा स्वच्छ अशा भांड्यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तिथं असे बघा याचे नीट करून घेतलेले आहे, पाणी निथळून घेतलेलं आहे. धुवून आता भाजी बनवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण ही घेवड्याच्या शेंगा आपण भाजून घेणार आहे, म्हणजे छान चव लागते भाजीला. एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये घेवड्याच्या शेंगा टाकायच्या आणि आपल्याला छान असं हलकंसं डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. बघा दोन ते तीन मिनटं, तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं. छान असं भाजून घेतलं की घेवड्याची शेंग पटकन शिजली जाते आणि चव पण छान लागते भाजीला. त्या छान भाजून घेतलेले आहे. हलकेसे डाग पडेपर्यंत काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये भाजी बनवणार आहे. त्यासाठी छोटी पळी एक ते दीड पळी मी तेल घालून घेते कढईमध्ये. तेल थोडं गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मी जिरे घालून घेते. जिरे छान असे फुललेले आहेत, बघू शकताय. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो घालून घेते. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मी कांदा दोन ते तीन मिनटं इथे परतून घेतलेला आहे. त्यामध्ये कढीपत्ता घालून घेते थोडासा. इथे बघू शकताय पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातलेले आहेत. कढीपत्ता आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कढीपत्ता कांदा चांगला परतलेला आहे. त्यामध्ये पाच ते सात लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घातलेल्या आहेत. बरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो पण घातलेला आहे. टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे पण चव छान लागते बघा. ते टोमॅटो घातलेला आहे. त्याचबरोबर टोमॅटो लवकर परतला जावा यासाठी एक चिमूटभर मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो लवकर परतला जातो. आणि मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो छान असा मऊ करून घ्यायचा परतून. टोमॅटो चांगला परतलेला आहे. त्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घातलेले आहे, एक चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे आणि इथे अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. जास्त मसाले घालणार नाही, छान चव लागते बघा. हे मसाले मिक्स करून घ्यायचे, लागू नयेत खाली म्हणून याच्यामध्ये लागू नये म्हणून याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे हे खाली लागत नाहीत मसाले बघा. आणि मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण जे भाजलेले आहेत शेंगा, घेवड्याच्या शेंगा भाजून ठेवलेल्या ते घालून घ्यायच्या आणि मिक्स करून घ्यायचं.
मसाल्यामध्ये ही शेंग आपल्याला चांगली दोन ते तीन मिनटं चांगली मिक्स करून परतून घ्यायची आहे. छान चव लागते बघा भाजीला, असं मिक्स करून घ्यायची. सगळा मसाला आपल्या सगळ्या शेंगांना असा लागला जातो बघा. दोन ते तीन मिनटं असं मी परतून घेते. आता इथे हे व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे बघा दोन ते तीन मिनटं. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते यामध्ये आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मीठ घातलेलं आहे, मी मिक्स करून घेते. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण टोमॅटो परतताना आपण चिमूटभर मीठ घातलं होतं मीठ, त्या अंदाजने आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचा आहे. त्या पाण्याचा शिंतोडा देऊन घेतलेला आहे. थोडंसं द्यायचं. प भाजी आपली आपण शेंगा परतून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. पाण्याचा शिंतोडा द्यायचा, झाकण ठेवून आपल्याला इथे पाच मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तिथे बघू शकता पाच मिनटानंतर चेक करूया आपली भाजी शिजले का ते. इथे बघू शकताय छान असं भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. इथे आपण चेक करायचं आहे. बघू शकताय मऊसूद असं आपलं शिजलेले आहे. बघू शकता ही शेंग पण छान शिजलेली आहे. बघू शकताय आता यामध्ये सगळ्यात शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचं मी कूट घालून घेणार आहे. इथं पाच ते सहा चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट घाला, पण छान चव लागते बघा. त्यामुळे मी शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करून घेते. छान अशी भाजी आपली तयार होते बघा. एक मिनटं मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचं कूट घालायचं. इथे बघू शकताय शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक मिनटं परतून घ्यायचं. कोथिंबीर घातल्यानंतर मस्त भाजी तयार होते बघा. चवीला छान लागते बघा. कमी साहित्यात तेवढीच चविष्ट. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने भाजी करून बघा. इथे कोथिंबीर घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आता मी इथे गॅस बंद करणार आहे. कोथिंबीर घालून एक मिनटं असं परतून घ्यायचं बघा. छान अशी चव लागते भाजीला. इथे बघू शकता मी मिक्स करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता इथे आपल्याला मी गॅस बंद करून घेते. भाजी आपली तयार झालेली आहे बघा. एकदम मस्त चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे, खमंग अशी मस्त. तुम्ही या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवून बघा. एकदम चवदार, एकदम चविष्ट खमंग भाजी तयार होते. सर्व करते मी, तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त अशी झटपट भाजी तयार होते. अजिबात वेळ लागत नाही, छान तयार होते झटपट, कमी साहित्यात आणि मस्त भाजी तयार झालेली आहे बघा. नक्की या पद्धतीने तुम्ही घेवड्याच्या शेंगांची घेवड्याची भाजी नक्की करून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.